आगमन झालेले आहे. त्याचबरोबर सन्माननीय आमदार संजयजी केनेकर साहेब, दीपकजी घाटणे साहेब, आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत करत आहोत.
भारतीय जनता पार्टीचे खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार संजय भाऊ केनेकर, माजी महापौर, आमचे मार्गदर्शक बापूजी घडामोडे व समस्त भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत. मी खासदार भागवत कराड साहेबांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा पर दोन शब्द बोलावे.
काय बोलू, हे आमचे जिवलग मित्र गांगवे मामा आणि सभागृहातील सहकारी आमचे मनोजजी गांगवे, त्याबरोबर मामी, आमचे नेते माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर कराड साहेब, दुसरे नेते महाराष्ट्र सरचिटणीस संजयजी केनेकर साहेब व सर्व मित्रमंडळी, मनोज गांगवे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता शुभेच्छा देत असताना बऱ्याच अडचणी पण येतात, कारण आता राजकीय शुभेच्छा द्यायच्या म्हणल्यावर राजकीय भरभराट हो, हे हो, ते आपल्या कोणती पक्ष नाही देणं गरजेचंच आहे मला. त्याच्यामुळे मनोज यांची राजकीय सामाजिक प्रगती हो आणि उदंड आयुष्य त्याच्या हातून समाजाची चांगली सेवा घडो आणि समाजाचं खरं मामाचा वारसा चांगल्या पद्धतीने तो चालवतोय आणि मामाने जे 25 वर्ष नाव टिकवलं, समाज सेवा केली आणि तेच पुढे वारसा मनोज चालवतोय आणि पुढे सुद्धा चालवेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो.
आजच्या मनोजच्या वाढदिवसानिमित्त आज आवर्जून देशाचे माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर भागवतजी कराड, भगवानजी घडामोडे, सर्व आमचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आवर्जून शुभेच्छा देण्यासाठी आलो. एक हाडाचा कार्यकर्ता, खरं तर मामाचं आयुष्य खऱ्या अर्थाने आपले स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं मामाचं खरं पूर्ण आयुष्य त्या विचारांवर चाललं. निश्चितपणे मनोज एका हिंदुत्वाच्या विचारानं वाढला. मी मनोज यांना आजच्या वाढदिवसानिमित्त त्याचं आयुष्य उदंड हो, आरोग्य निरोगी राहो आणि निश्चितच त्याचं राजकीय पर्व हे खऱ्या अर्थानं आसमानाला गाठो ही भावना ठेवतो. आणि निश्चित एकच सांगतो, मनोज तुला मी भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळं मोदीची ताकद मिळो, देवेंद्रजींची ताकद मिळो, कारण आता सत्तेत येते, त्यामुळे तुला कोणाची ताकद द्यायची? सत्तेत असलेल्या माणसाचीच देऊ शकतो ना, विरोधाची ताकद नाही मिळू शकत. सत्तेत असलेला माणूसच ताकद मिळू शकतो. म्हणून या देशाच्या खऱ्या अर्थानं पंतप्रधान मोदीजींच्या विचाराची ताकद तुला मिळो, देवेंद्रजींच्या विचाराची ताकद मिळो ही भावना ठेवतो आणि तू उदंड म्हणजे दिवसेंदिवस मोठा राजकारणी हो ही भावना ठेवतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब शुभेच्छा देतील.
आज ऐतिहासिक नगरीमध्ये या ऐतिहासिक नगरीचे नगरसेवक मनोजजी गांगवे आणि संजू भाऊ, जसा माझा इतिहास आहे, मी दोनदा महापौर अजून झालेले नाही, नंदकुमार बोडगेचा नवरा बायको इतिहास आहे, पण मला वाटतं ज्याचे आई वडील नगरसेवक आहेत असा मनोज एकटाच असणार, एकटाच आहे तो. आई वडील, वडील पण, आई पण आणि तू पण, तिघ जण. हो. आणि मला यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली. म्हणजे मला आठवते तो 2014चा दिवस, तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष तू ऐक किशोर, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फोन आला, युती तुटलेली आहे, आपल्याला पश्चिममधून कोणतरी उभा करायचं. मग आम्ही आता बन्सी मामाच्या जवळचे बापू त्यांना पाठवलं, मग आम्हाला उमेदवार मिळत नव्हता, पण यांना बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलं प्रेम, ते बाळासाहेब ठाकरेंचा विचार मामावर भिन्न झाला होता भगवा, म्हणून मामाने काही शिवसेना सोडली नको म्हणले मला आमदार करा. मग ते आम्ही कसं बसं उमेदवार आम्ही मधुकर सावंतला उभा केला आणि संजय शिरसाटच्या विरोधात फक्त फक्त 6,000 मतांनी पडला, 5-6-5. आणि तो मामा तिथं प्रचाराला येत नव्हता, आम्हीच प्रचार करत होतो. अशा परिस्थितीमध्ये
हां, बापूंचं म्हणणं आहे की 25,000 आले असते जर भाजपमध्ये उभा असते. नशिबाचा भाग असतो. आता तुम्ही जरा रिटायर झालेला, मग आम्ही पण रिटायर झाले आहे, पण मुलाला फ्युचर आहे. पण फ्युचर तुम्हाला खरं सांगतो, हिंदुत्वाला फ्युचर आहे. आता हिंदुत्व या उबाठा सेनेने सोडलेलं आहे. ते काही असो, गमतीचा भाग म्हणजे मनोजचं फ्युचर चांगलं व्हावं आणि मनोजला उदंड निरोगी आयुष्य लाभो म्हणून ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जसं संजय भाऊंनी सांगितलं, आम्हाला खूप त्या इच्छा, त्याला ताकद द्यायची इच्छा आहे, त्याच्यावर तुम्ही नक्कीच विचार करावा. शेवटी जनतेच्या इच्छेचा प्रश्न असतो, पण येणारा भारताला विकसित भारत करायचा संकल्प आहे, आपल्याला हिंदुत्व टिकवून ठेवायचं आहे, म्हणून भाजपची आणि महायुती कुठलंही चालतं, जर आला तर आणखी नक्कीच स्कोप तुम्हाला वाढेल असं मला वाटतं. मी माझ्या वतीनं आणि सर्व पक्षाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या वाढदिवसाला धन्यवाद.
हॅलो, सन्माननीय डॉक्टर भागवत कराड साहेब यांचा सत्कार गांगवे करतील. तसेच सन्माननीय आमदार श्री संजय केनेकर साहेब यांचा सत्कार सुरेश प्रसाद हे करतील. सन्माननीय माजी महापौर बापू घडामोडे साहेब यांचा सत्कार भूषण कोळी करतील. तसेच सन्माननीय महेश मावळकर सर यांचा सत्कार सागर सिरे करतील. सन्माननीय कचरू गोडके यांचा सत्कार सोनू दर्दे करतील. तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय दीपक भाऊ दामणे यांचा सत्कार शुभम वाघ करतील.